श्री स्वामी समर्थ. कशा आहेत? मजेत ना? मजेतच असायला हवं. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे अंकिता अँड सई ब्लॉग्स. तर आम्ही अचानक चाललो सांगोला. कशासाठी चाललो हे व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप न करता व्हिडिओ पहा. तर इथं मी अँड आमचे कारभारी आणि सई इथे आम्ही चाललो होतो गाडीवरती. पाहू शकता तुम्ही सई कशी करते. परत ना काही थोडं शूट घेतलं, काही जास्त घेतलं नाही गाडीवरनं जाताना, कारण सई असल्यामुळे घ्यायला येत नाही. इथं आम्ही आलतो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये माझ्या भावाला मुलगा झाला होता म्हणून बघण्यासाठी आलतो. इथे सर्व माझी मोठी बहीण, छोटी बहीण, भाव, वहिनी, सई असे होते. ही माझी छोटी बहीण आहे, ही मोठी बहीण आहे. इकडे भाऊजी बसलेले आणि इकडं कारभारी होता, इकडं चुलता होता. असे जण सगळेजण बसलो होतो. मला भाचा झाला त्यानिमित्ताने आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलतो बघायला.
फायनली आम्ही सांगोलमधून घरी आलो. सांगोलमधून आम्ही गेलतो हॉस्पिटलमध्ये. माझ्या भावाला मुलगा झाला, मुलगा पाहण्यासाठी. आणि नंतर गेलो ह्यांच्या मित्राकडे. आज रमजान ईद आहे, त्याच्यामुळं मित्रांनी बोलवलेलं, तिकडे गेलतो. थोडा वेळ तिथे थांबलो आणि आम्ही उशीर आलतो, कारण सई रडायला लागली, तिला झोप लागलेली. इथे सई झोपले, पाहू शकता तुम्ही. मग तिला आधी झोपवलं, मग व्हिडिओ कंटिन्यू केला. म्हणलं सईला झोपवून व्हिडिओ कंटिन्यू करा. तिला झोपवलं आणि मग व्हिडिओ कंटिन्यू केला. अजून साडी वगैरे काही घातली नाही आणि सईचं पण कपडे बदलले नाही, तशी झोपली सई. बघा. चला तर मग व्हिडिओ इथे स्टॉप करूया, भेटू उद्याच्या व्हिडिओ.
व्हिडिओ इथे स्टॉप करू असे बोलले आणि त्याच रात्री संध्याकाळी 6 आणि 7, 7:30ला आमच्या शेजारी इथे झाड होते, त्या झाडावर 2-3 असे मोह बसलेले. मग त्या शेजारच्या काकू बोलल्या की कारभाऱ्यांना मोह काढतो का? मग कारभारी बोलले हो काढतो. मग त्यांनी पहिला मोह काढला, ते असे कांबरून घेऊन सर्व माशा बाजूला करत होते. गरम पाणी शिंपडलं की मोह आपोआप निघतो आणि बरोबर संध्याकाळच्या वेळेस काढायचा, म्हणजे माशांना अजिबात दिसत नाही. आणि असे मासा वेगवेगळ्या बाजूला करत होते आणि लगेच दुसरा काढला आणि लगेच इकडं कारभारी त्या काकू, काकू म्हणजे माझ्या चुलत सासू आहेत, त्या चालल्या दुसरा मोह काढायला. त्यांच्या असे कडं घराभोवती कडण झाडं आहेत, त्या झाडामध्ये मोह बसलेला. असे 2-3 मोह होते. आणि परत त्याने बॅटरी धरली. मला धर बोलवत होते, मी काही धरली नाही, कारण मला खूप भीती वाटते माशाची, म्हणून मी काही धरली नाही. त्यांनी धरले, परत त्यांनीच गरम पाणी मारलं आणि कारभाऱ्यांनी कट केलं. जिथे मऊ बसलेलं तिथे आपली कट करून घेतली.
आणि तिथली जी तर बसला होता तिथला मोह काढला आणि प्लेटमध्ये ठेवला आणि तिथंही खूप माशा होत्या. ही बाजूला घेतला, असा करून वेगळा करून घेतला. हे लगेच दुसऱ्या दिवशीचं सूट घेतलेलं आहे. आमच्यात कापले होता कोंबडा. म्हसोबाला, शेतातल्या म्हसोबाला निवद दाखवण्यासाठी आम्ही तिघं गेलतो आणि त्या हो निवद दाखवतात आणि सई पण होती. पाहू शकता तुम्ही, निवद दाखवायला आलतो आम्ही.
देव
निवद दाखवून झाल्यानंतर थोडं शूट घेतलं असं आणि सई.
आज आम्ही आलो आहे आमच्या शेतातल्या म्हसोबाला कोंबड्या कापलेला निवद दाखवण्यासाठी. इथे आहे म्हसोबा. सई, देव बाप्पा कुठे आहे? देव बाप्पा कुठे आहे? देव बाप्पा कर घे. देव बाप्पा. अजून एकदा, अजून एकदा का? देव देव बाप्पा. पाय पड तिथे, देव बाप्पा पाय पड. देव बाप्पा. देव बाप्पा. या नारळ प्रसाद खायला. खाली.
खाली बस, पुढं पुढं पुढं.
पड पाय. देव बाप्पा. खाली वाकून, खाली वाकून पड.
ते तुम्ही मंचाला सईचे सँडल का बरं काढलं नाही ती, कारण छोटी होती म्हणून एवढं काही लक्षात नाही आलं लवकर आणि परत नाही लवकर सँडल काढलं तिचं पण. लहान बाळ आहे, देव माफ करतो. लक्षात नाही आलं म्हणून नाही सँडल काढलं. तुम्हीही समजून घ्या.
कुठं आहे?
इकडे आमच्या शेतात खूप हरणीची कळप असं जातो.
कुठं आहे ते?
व्हिडिओ मी झूम केला, नीट पहा, तुम्हाला दिसतंय का?
तिकडे कळप आहे, कळप
आणि कमेंट करून सांगा कोणाकोणाला दिसले इथं हरणीचे कळप.
झाला, आता जाऊया घरी. सई चालली हो, सई पडली पाहिजे. थांब थांब, मी घेते.
तिथून आल्यापासून 4 वाजता शूटिंग घेतली. 4 वाजता पाऊस सुरू झाला आणि 15 मिनिटाचा व्हिडिओ बनवण्यासाठी छोटीशी रील्स काढली. परत पाऊस आला म्हणून काहीच व्हिडिओ घेतला नाही. इथंपर्यंत व्हिडिओ स्टॉप करते. कोणाकोणाला व्हिडिओ माझा आवडतो त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.